नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक 03 जानेवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात चंदगडच्या प्रभाकर पाटील यांच्या रेड्याला सतेज कृषी प्रदर्शनात प्रथम क्रमांक. जाफराबादी जातीचा 1 टन वजनाचा रेडा ठरला आकर्षणाचा केंद्रबिंदू. विक्रीसाठी 11 लाखांची मागणी नाकारली. कैलासवासी नरसिंगराव भुजंगराव पाटील स्मृतिदिन कार्यक्रमात गुणी विद्यार्थ्यांचा सत्कार. ताम्रपर्णी विद्यालयाच्या प्रांगणात न भू पाटील प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलाय कार्यक्रम. प्रमुख पाहुणे म्हणून राहणार ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजन गवस यांची उपस्थिती. गडहिंग्लज उपजिल्हा रुग्ण कल्याण समिती सदस्यपदी महेश सलवादे यांची फेरनिवड. आमदार नियुक्त प्रतिनिधी म्हणून नामदार मुश्रीफ यांनी दिली पुन्हा संधी. सर्वसामान्य गरजू रुग्णांसाठी उत्कृष्ट व दर्जेदार सेवा देण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याची सलवादे यांची ग्वाही. आजरा महाविद्यालयात अर्थशास्त्र कार्यशाळा. शिवाजी विद्यापीठ इकॉनॉमिक्स असोसिएशनच्या विद्यमाने आयोजन. कृषी प्रक्रिया उद्योगाचे अर्थशास्त्र, राज्य वित्तीय व्यवस्थापन, समस्या, उपाय आणि भवितव्य यावर होणार चर्चा. आता प्रतीक्षा संपली. उद्या शनिवारपासून सुरू होते भव्य संजीवनी कृषी प्रदर्शन. ST stand मागे डॉक्टर्स कॉलनीतील खुल्या मैदानावर करण्यात आले आयोजन. 4 ते 7 जानेवारी दरम्यान एक वेळ सहकुटुंब भेट द्यायलाच हवं असं प्रदर्शन. क्रिएटिव्ह हायस्कूलमध्ये पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात संपन्न. शैक्षणिक, बौद्धिक आणि क्रीडा स्पर्धेतील विजेत्यांचा सन्मान. रांगोळी, फळे, भाजी व पुष्परचना प्रदर्शनाचे आयोजन. गडहिंग्लजमध्ये PNG सराफ पेढीचे भव्य दागिन्यांचे प्रदर्शन सुरू. सोन्याचे दागिने खरेदीवर सोन्याचे नाणे मोफत. हिऱ्यांच्या दागिन्यावर घडणावळीवर 100% सूट.